DNA news Nashik Shodh Satya सर्वच अंगाने समृद्ध जिल्हा म्हणून नाशिक जिल्ह्याकडे बघितलं जातं नाशिकमध्ये बारमाही खळाळून वाहणारी गोदावरी नदी असून जिल्ह्यातील सर्वच धरणं ही दरवर्षी काठोकाठ भरत असतात मात्र तरी देखील नाशिक जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न आवा नेहमीच उभा असतो नाशिक जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत असल्याचं चित्र नेहमीच बघायला मिळतं मात्र आता नाशिक शहरातही नागरिकांना पाणी मिळत नसल्यानं आक्रमक झालेल्या प्रभाग क्रमांक तीनमधील मधील नागरिकांना माजी नगरसेविका प्रियंका माने यांच्या नेतृत्वामध्ये महापालिकेवर हंडा मोर्चा काढला होता यावेळी प्रभागात अनियमित पाणी पुरवठा कमी दाबानं मिळणारं पाणी यांचं विविध समस्यांवर प्रशासनाला वेटीस धरून त्या मांडण्यात आल्या आणि जीवनावश्यक असलेल्या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत झाला नाही तर येत्या काळात तीव्र स्वरूपाचा आंदोलन करण्याचा इशारा मनपा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे देण्यात आला आहे गेल्या दीड वर्षापासून प्रभा सरस्वती सरस्वतीनगर असेल बलराम नगर असेल बलिराजनगर असेल अशा पुरास असेल की असेल उपकरेश्वर कॉलनी असाल योगा पालेस कॉलनी असेल मानेनगर असेल त्यानं गजानन कॉलनी असेल अवदिंबर नगर साई साईनगर असेल या समस्त परिसरांमध्ये माण्याची बिकट परिस्थिती झाली प्रभागातील नागरिकांना प्रत्यक्ष तिथं जाऊन आम्ही त्याचं सर्व बघितलं त्याच्यामध्ये सोल्युशन निघालं नाही त्याच्यात कुठल्याही प्रकारचं ती अडचण दूर झाली नाही त्याच्यामुळं आज आम्ही हंटा मोर्चा हा आयुक्त गायलो आयुक्त मॅडम यांना आम्ही एक तीन दिवसापूर्वी मॅसेज पण केला होता की मॅडम आमच्या प्रभागात अशी अशी परिस्थिती आहे आणि मॅडमांना तो मॅसेज पाठवलं तर आज आम्ही प्रभागातील सर्व नागरिक माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका प्रियम गमाने त्यांच्या माध्यमातून आम्ही समोर महिला पत्रिगेर आहात जन्डा मोर्चा आहात नाशिक महानगरपालिका आयुक्त कारण आणला आयुक्त आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मा सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व करून असं आता आश्वासन लवकर प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला तर याच्याही एक्शन दिवस आंदोलन आम्ही इथे करू आणि रोड जास्त लागू या पद्धतीने आम्ही आज आयुष्यात आपण सत्ताधारी असताना आपल्याला मोर्चा आणावा लागतो विरोध विरोधक क्रमांक तीन मध्ये आज आमचं प्रभाग क्रमांक तीन मध्ये राष्ट्रपती भवनला आयुक्त मॅडम मॅडम असतील यांना आम्ही आज निवेदन दिलेले होते की आज, आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार अनेक वर्षापासून आम्ही पाण्याचा पाँग, पाठ पुराव करतोय नवीन टाकी झाली तिथले पद्धत गेलंय तिथलं पाणी पुरवठा चालू करण्यास सांगितलाय पण आमच्या नागरिकांचे असे हले तर आज प्यायला सुद्धा जार विकत आणताय अक्षरता बिस्लरीची बॉक्स आणताय पाणी नाही घरपट्ट्याला अस आस... पाणीपट्टी असेल पाणीपट्टी सगळे लोक आमच्या प्रभाग तीनमधले भरताय ऑनलाईन असेल असे भरताय पण त्यांना पाण्याचं जर पाणी मिळत नसेल तर मग आम्हाला हांडा मोर्चा आज आम्ही नगर मधून तर राजीव गांधी भवनला सगळ्या माझ्या भगिनी सगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील आज आम्ही इथं आज आयुक्त मॅडम असतील यांना आज हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहे अनेक वेळा सकाळी पहाटे पाच वाजता सुद्धा टाकीवर जाऊन जाऊन गेलो असतील तेव्हा सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केले असतील पाठपुरा वर्षापासून करतो पण काहीही समस्या आमच्या सुटलेल्या नाही आज आम्ही हांडा मोर्चा घेऊन राजीव गांधी भवनला आलो आणि आयुक्त मॅडम मॅडमला सांगितलंय आता आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व झाला तर ठीक नाही तर आम्ही परत आंदोलन काढू आणि परत राजीव गांधी भवनला हंडा घेऊन मोर्चा घेऊन येऊ पण आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार पण जाणार नाही हे आम्ही असं हे करतो म्हणजे इथं आज हे देतो आज आम्ही आज रिटर्न आम्ही आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला सॉल्व्ह करणार आणि आमच्या पाण्यासाठी तो आम तो दूर आज आम्हाला त्याच्यामुळं आज आम्ही हंडा मोर्चा हा आयुक्त कार्यालय आयुक्त मॅडम यांना आम्ही एक तीन दिवसापूर्वी मेसेज पण गेला होता की मॅडम आमच्या प्रभागात अशी अशी परिस्थिती आणि मॅडमांना तो मेसेज पाठवला नंतर आज आम्ही प्रभागात एक सर्व नागरिक माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका आपल्या कामाने त्यांच्या का माध्यमातून आम्ही सर्व प्रभागातील महिला भक्तींना घेऊन आज खंडा मोर्चा हा नाशिक महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर आणला आहे आयुक्त आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करू असं आता आश्वासन केलेले आहे जर हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला तर याच्याहीपेक्षा तीव्र स्वघाचं आंदोलन आम्ही इथे करू आणि रोड जाम करून टाकू या पद्धतीने आम्ही आज हा इशारा मंत्रधारी आणि विरोधक हा काही प्रश्न तसं जर म्हटलं तर मग चार वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे त्यावेळेस उद्धव ठाकरे

आशापूर सोसायटी नगर, सरस्वती नगर बहिराजनगर झोपे गार्डन हरिओम कल्पेश कॉलनी ओंकारेश्वर कॉलनी मानेनगर गजानन कॉलनी दत्तात्रय चौक चक्रधर नगर वृंदावन कॉलनी लक्ष्मीनगर औदुंबर नगर, नगर गोपाळनगर विठ्ठलवाडी अंबाजीनगर शिवनगर साईनगर शिव रामचंद्रनगर भार्गवराम सोसायटी जानकी वल्लभ सोसायटी जोशी कॉलनी सावतामाळी नगर महालक्ष्मीनगर स्वामीनारायण नगर तपोवन स्वामी टकले नगर कृष्णानगर नगर, गणेशवाडी शेरीमाळा यांसह विविध परिसरांमध्ये गेल्या दीड ते दोन वर्षांपासून कमी दाबाने पाणीपुरवठा केला जातोय तर मागील दोन ते तीन महिन्यांपासून नागरिकांना पिण्यापुरता पाणीसुद्धा मिळत नसल्यानं नागरिक आक्रमक झालेत दरम्यान यासंदर्भात पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना वेळोवेळी विचारणा करण्यात आली मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आल्यानं नागरिकांनी थेट महापालिकेवर हंडा मोर्चा काढल्यानंतर प्रभाग क्रमांक तीनमधील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासंदर्भात लवकरात लवकर कारवाई केली जाईल असं आश्वासन मनपा आयुक्तांकडून देण्यात आलंय भाजपच्या माजी नगरसेविका असलेल्या प्रियंका माने यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आल्यानं भाजपला घरचा आहेर मिळालाय यामुळे आता सत्ताधारी भाजप याकडे लक्ष देत उपाययोजना करणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट डी एन ए नाशिक न्यूज नाशिक